ठाकरेसेना आणि मनसेचं मुंबईतील जागा वाटप अंतिम टप्प्यात असून आज विषय संपेल असा दावा खासदार संजय राऊतांनी केलाय. ठाकरेसेना मनसेमध्ये कुठलाही विसंवाद आणि गोंधळ नाही असंही त्यांनी म्हटलंय. दुसरीकडे मुंबईत ठाकरे बंधूंचा टप्प्यात कार्यक्रम करणार असं भाजप प्रवक्ते Navnath Ban यांनी म्हटलंय.
मनसेचे नेते आणि शिवसेनेचे नेते मंडळ हे अंतिम हात फिरवण्यासाठी बसले आणि आज हा विषय संपायला हवा. एक दोन दिवसामध्ये मला असं वाटतं की सगळं झाल्यावरती मग उद्धवजी आणि राजसाहेब बसतील आणि त्यानंतर तुम्हाला ज्या घोषणेची उत्सुकता लागून राहिलेली आहे ती घोषणा होईल. जे सध्या समोर काय महा महायुतीमध्ये जे काय चाललं आहे, हां, तसं आमच्याकडे अजिबात नाही आहे. आमचं घर दोघांचं आहे.
खरं तर ज्यांचा पक्षच अंतिम टप्प्यात आलाय त्यांचं जागा वाटप अंतिम टप्प्यात असलं काय किंवा पहिल्या टक् टप्प्यात असलं का त्यांनी काही फरक पडणार नाही. मुंबई महापालिकेत टप्प्याटप्प्यानं मनसेचा आणि उबाठा गटाचा कार्यक्रम करायचा आहे हे सर्वसामान्य मराठी माणसांनी आणि मुंबईकरांनी ठरवलंय. त्यामुळं संजयजी राऊत, तुम्ही कितीही जागा वाटप अंतिम टप्प्यात आणलं तरीही मुंबईकर यावेळेला टप्प्याने तुमचा कार्यक्रम करणार आहेत, कारण तुमचा पक्षच हा अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे.